सगळ्यात अगोदर तुम्हा सर्व स्वामी भक्तांचे माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे. मराठी मालिका स्वामी समर्थ या नावाची सर्वांना माहीत असेलच. मी ही मालिका एक जरी दिवस बघायची राहिली तर घशाखाली घास उतरत नाही. सतत तेच विचार येतात, करमत नाही. मला नक्की सांगा कोणाकोणासोबत असं घडतं? त्या मालिकेतील मुख्य स्वामींची भूमिका करणारे अक्षय मुडावदकर यांचे खूप सगळे अनुभव तुम्हाला सांगायचे आहेत की त्यातून काहीतरी घेता येईल, शिकता येईल. ते म्हणतात आम्हाला रोज असे अनुभव बघायला मिळतात. ते म्हणतायत की या मालिकेतून येणाऱ्या पिढीवर खूप चांगले संस्कार होतील. ते म्हणतात सेटवर एवढं प्रसन्न वाटतं खूप जास्त. तिथून जावंसं वाटत नाही. सर्वच लोक असे म्हणतात. देव हा चमत्काराच्या खूप पलीकडे आहे. म्हणजे देव ओळखणं एवढं सोपं नाहीये. पण आजकाल नुसती म्हणच झालीय की चमत्कार तिथे नमस्कार. देवाला खूप बांधलं गेलं आहे लोकांनी. स्वामींचं एक वाक्य आहे, ते म्हणतात स्त्री पुरुष समानता आहे. म्हणजेच नवरा बायको यांनी समानतेने राहिले पाहिजे. गाडीची दोन चाके जर वर खाली असेल तर ती गाडी चालू शकत नाही. हे त्यांनी किती समजावून सांगितलंय. पण लोक या समानतेच्या नजरेने स्त्रियांकडे बघतच नाहीत. पुरुषांना जास्त महत्त्व देतात. ते बरंसं करावं. चुकीचं आहे हे. अक्षय पहिलं जॉब करायचे. मग त्यांनी एक वर्ष घरी होते. एकदा अचानक त्यांना फोन आला की स्वामींची मालिका आहे, करणार काय? त्यांनी ते होय म्हणून सांगितले. म्हणून सांगितल्यावर आणि फोन कट झाल्यावर ते त्यांच्या बायकोजवळ गेले आणि म्हणाले, तुला माहितीये का कोणाचा फोन होता? ती म्हणाली, कोणाचा? मग समोर स्वामींचा फोटो होता. ते म्हणाले यांचे काम आहे. मग काय, ती पण एकदम शॉक झाली होती.
मी म्हणलं अजून काही माहीत नाही, अजून ऑडिशन द्यायचं आहे. पण त्यांना ऑडिशन खूप आवडले माझं. आणि मग त्यांचा लूक टेस्ट करायचा होता. ते म्हणाले केस काढतो का? मग त्यांनी केस सर्व काढले आणि ते हुबेहूब स्वामीसारखे दिसत होते. ते सिलेक्ट झाले. ते स्वामींचं एक वाक्य आहे, योग्य वेळी योग्य गोष्ट घडेल आणि ती योग्य वेळ आली होती.
ते म्हणतात, मला माझ्या आयुष्यात योग्य वेळी योग्य माणसंसुद्धा भेटणं आवश्यक होतं आणि स्वामी कृपेने आतापर्यंत खूप चांगली लोकं आयुष्यात भेटली. कारण माणसांची साथसुद्धा खूप महत्त्वाची असते. प्रत्येक माणूस तुम्हाला प्रत्येक टप्प्यात काही ना काही शिकवून जात असतो, कारण स्वामी कुठल्या ना कुठल्या रूपात येत असतात. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. अवधूत चिंतन गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय.